लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर buldhana स्थानिक गुन्हे शाखेने एका मोठ्या कारवाईत मध्य प्रदेशातून जळगाव जामोद तालुक्यातील शस्त्रे विकणाऱ्या टोळीला जेरबंद केले आहे. 4 आरोपींना अटक करून पोलिसांनी एकूण 2,13,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेने काल रात्री मोठी कारवाई केली आहे. मध्य प्रदेशातून जळगाव जामोद तालुक्यातील शस्त्रे विकणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात आले आहे. त्यांच्या ताब्यातून 2 देशी पिस्टल, 17 राऊंड, 1 मोटरसायकल, 3 मोबाईल व 32,370 रुपये रोख असा एकूण 2,13,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील निमखेडी फाट्याजवळ ही कारवाई करण्यात आली. मध्य प्रदेशातील पाचोरी येथून काही व्यक्ती येणार असून देशी बनावटीच्या पिस्टलची डील करणार असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून LCB व सोनाळा पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. भारसिंग मिसऱ्या खिराडेव, हिरचंद गुमानसिंग उचवारे, आकाश मुरलीधर मेश्राम, संदीप अंतराम डोंगरे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.